बँकेने करोडो रुपये अफरातफरी करून झाले फरार. दिग्रस पुसद सहित दारव्हा, नेर, आरणी, मानोरा आणि कारंजा पतसंस्था प्रमुख प्रणित मोरे आणि मंडळी फरार. मानोरा ते मंगरुळपीर रोडवर असलेली जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड शाखेचा घोळ प्रणित मोरे पाटील यांनी काही महिन्यांपूर्वीच केले स्थापन. यवतमाळ जिल्ह्यातील जनसंघर्ष अर्बन निधी पतसंस्था बँक करोडो रुपये अफरातफरी करून पतसंस्था प्रमुख प्रणित मोरे आणि मंडळी फरार झाले. ग्राहकांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. बँकेमध्ये जनता ग्राहक विड्रॉल करिता गेली आणि खाली हात परतली. ही बँक मानोरा ते मंगरुळपीर रोडवर असलेली जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड शाखा मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी बंद असल्याने खातेदार ग्राहक आपल्या विड्रॉल करिता गेले असता खाली हात परतण्याची पाळी जनसंघर्ष अर्बन लिमिटेड निधी शाखा मानोऱ्यात दिग्रस येथील प्रणित मोरे पाटील यांनी काही महिन्यांपूर्वीच स्थापन केली होती. या निधी शाखेने ठेवीवर बारा टक्के व्याज देऊन देऊ म्हणत खातेदाराकडून लाख दोन लाख करत कोटी रुपये जमा केले आहेत. या छोट्याशा शाखेने अल्पावधीत मोठ्या प्रमाणात ठेवी जमा केल्या होत्या. तर दिग्रस येथील मुख्य शाखेच्या ग्राहकांनी दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केल्या. त्याची चर्चा मानोरामधील ग्राहकांना लागताच ठेवीदार आपले पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये गेले असता त्यांना देखील बँक बंद असल्याने मानोऱ्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. ग्राहकांना ठेवींबाबत अपेक्षित उत्तर शाखा कर्मचाऱ्यांकडून मिळत नसल्याने संशय व गोंधळाला सुरुवात झाली. सुरुवातीला ग्राहकाला विड्रॉल मिळाला, नंतर शाखा कुलूप बंद दिसल्याने ग्राहक संतापले आहेत. Bureau reporter Jaya Shende, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
मागं हो तेवढंच आहे ना माझं पण.
काका, तुमचे किती पैसे आहेत? पस्तीस लाख रुपये.
माझे पण.
तुमचे किती आहे?
माझे चाळीस.
चाळीस लाख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.